नमस्कार मंडळी, saroj worldमध्ये आपलं स्वागत करते. सरोज, आज आपण सोड्यांची भाजी बनवणार आहोत. हे सुके कोळंबी आहे आणि ती आपण 15 मिनटं गरम पाण्यामध्ये धुवून स्वच्छ भिजत घातलेली आहे. भिजल्यामुळे ती मऊ होते आणि मऊ झाल्यानंतर ती अशी नरम झाल्यामुळे लवकरात लवकर शिजते. त्यामुळे आपण गरम पाण्यामध्ये याला भिजत घातली होती आणि जर तोडून दाखवायचं झालं तर पटकन तुटते आणि फोडणी झाल्यानंतर अतिशय सुंदर अशी भाजी बनते. आता त्या भाजीसाठी काय काय लागते ते आपण पाहणार आहोत. कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि आपण चिंच ठेवलेली आहे भिजत आणि ते कोळलेलं पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे आणि मीठ देखील आपल्याला लागणार आहे. आणि त्याबरोबर आपण काय काय मसाले टाकणार आहे ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण छान कुकरमध्ये करणार आहोत. कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. सफिशियंट असं फोडणीसाठी तेल टाकत आहोत. त्या तेल गरम झालं की आलं लसणाची पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आलं लसणाची पेस्ट छान तळून झाल्यानंतर कापलेला जो कांदा आहे तो कांदा टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचा आहे आणि कोथिंबीरसुद्धा फोडणीतच आपल्याला टाकायची आहे. आणि थोडी कोथिंबीर आपण गार्निशिंगसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आणि आता आपण त्या तेलावरती हे सगळे जिन्नस छान आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि थोडासा आपल्याला फोडणीमध्येच हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्याने भाजीला छान सुगंध येतो आणि ती भाजी खाल्ल्यानंतर पोट वगैरे दुखत नाही, यासाठी आपण हिंग टाकत असतो. आणि थोडंसं आपण मीठ टाकलेलं आहे. मिठाने त्या कांद्याला पाणी सुटेल आणि तो कांदा छान लवकरात लवकर मऊ होईल यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे. आणि बाजूला आपण गरम पाण्यात टाकलेले जे सोडे आहे ते सोडे आता त्या फोडणीमध्ये टाकायचे आहे. आणि सोडे फोडणीमध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला त्यात थोडीशी हळद टाकायची आहे. हळद फोडणीमध्येच आपण टाकत आहोत. आणि हळद टाकून झाली की 2 चमचे काश्मीरी लाल मिरची आणि 2 चमचे आपल्याला जो वार्षिक मसाला आहे तो मसाला टाकायचा आहे. हे पहा, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची आणि 2 चमचे वार्षिक मसाला अशा पद्धतीने आपण टाकलेला आहे. आणि आता छान सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला चिकन मसाला टाकायचा आहे. खूप सुंदर असा सुगंध येतो आणि चिकन मसाला मी टाकत आहे. तुम्ही किचन किंग मसाला टाकला तरी चालणार आहे. छान हलवून घ्यायचं आहे. आणि हे कालवण करताना यात गरम पाणीच घालायचं आहे. जर गार पाणी घातलं तर मग ते शिजत नाही. आता आपण चिंच कोळून घेतलेली आहे आणि ते पाणीसुद्धा त्यात टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मी केटलीमध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे.
आता गरम पाणी, आपल्याला जशी पातळ भाजी हवी आहे तशा पद्धतीने आपण ही भाजीमध्ये पाणी घालायचं आहे आणि जी उरलेली आपली कोथिंबीर होती, काढून ठेवली होती, ती आता यात आपण टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकत आहोत. मीठ टाकल्यानंतर आपल्याला थोडासा भाजीला घट्टपणा यावा यासाठी मी भाजलेल्या शेंगदाण्याचे 2 चमचे कूट टाकत आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकलं तरी चालणार आहे, म्हणजे मिक्सरमधून काढून सुकं खोबऱ्याची जी पावडर आहे ती टाकली तरी चालणार आहे. आता कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. छान 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे जे कालवण आहे हे पूर्णपणे तयार होतं. हे मला डब्यामध्ये द्यायचं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट कुकरमध्ये करत आहे. घाईच्या वेळेला डायरेक्ट कुकरमध्ये केलेली भाजी अतिशय लवकर होते. आता 3 शिट्ट्या झालेल्या आहे, वाफ देखील निवलेली आहे. अतिशय सुंदर असं सोड्यांचं कालवण बनवून तयार आहे. आता आपल्याला डबा भरायचा आहे, त्यामुळे डब्यामध्ये आपण आता भरून घेणार आहोत हे कालवण. हे पहा, मी बनवून दाखवलेली जी रेसिपी आहे सोड्यांच्या कालवणाची जी रेसिपी आहे ती तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि ही जी रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल धन्यवाद.